सध्या सगळीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. कुणी स्वबळावर तर कोणी युतीमध्ये तर कोणी आघाडीमध्ये तर कोणी कुठे, असं रोज नवीन काहीतरी कानावर पडतंय. पण या सगळ्या रणधुमाळीत भाजपने मात्र त्यांचा बिनविरोध पॅटर्न चांगलाच राबवला आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत भाजपने बिनविरोध पॅटर्न सुरू केल्याचं दिसून येतंय. कारण Solapur जिल्ह्यातील angar nagar panchayat, त्यानंतर Dhule जिल्ह्यातील दोंडाई आणि आता जळगाव जिल्ह्यातील जामनेर नगरपालिकेत अध्यक्षपदी भाजप नेत्यांची बिनविरोध वर्णी लागली आहे. विशेष म्हणजे या तिन्ही महिला उमेदवार असून दोन विद्यमान भाजप मंत्र्यांच्या कुटुंबातील सदस्य आहेत. Dhule जिल्ह्यातील दोंडाई येथे भाजप नेते तथा मंत्री jaykumar rawal यांच्या मातोश्री nayan kumar rawal या बिनविरोध विजयी झाल्या. त्यानंतर आता जामनेरमध्ये गिरीश महाजन यांच्या पत्नी sadhana mahajan यांचीही बिनविरोध निवड झाल्याने भाजपने विजयी जल्लोष केला. तत्पूर्वी Solapur जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीसाठी भाजप नेते आणि माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई prajakta patil याही बिनविरोध विजयी झाल्या. आणि अमरावती येथील चिखलदरा नगर परिषदेतही भाजपचे नगरसेवक आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामेभाऊ बिनविरोध विजयी झाल्याचं पाहायला मिळालं. म्हणजेच भाजपच्या बिनविरोध पॅटर्नने महाराष्ट्रामध्ये चांगलंच यश मिळवलं. आता निवडणुकीमध्ये भाजप उमेदवारांची किती वर्णी लागते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.